गणपती बाप्पा मोरया. रावणाला कैदेत टाकणाऱ्या सहस्रबाहूच्या वधाची कथा. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे Photography is my passion. Friends, असं म्हणतात की सहस्रबाहू हा एवढा वीर बलाढ्य योद्धा होता की त्याने एकदा रावणालाही पकडले होते आणि कैदेत टाकले होते आणि रावणाच्या आजोबांनी दयायाचना केल्यावर सोडले होते. अशा महापराक्रमी योद्ध्याचा वध कसा झाला याची कथा आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जर ही कथा तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, झाले असे, एके दिवशी 7 द्वीपांचा हा राजा शिकारीसाठी आपल्या महाबलाढ्य सेनेला घेऊन जंगलात गेला. दिवसभर हरणाची शिकार करून दमला आणि रात्री विश्रामासाठी महर्षी जमदग्नी यांच्या आश्रमात गेला. पूर्वीचे ऋषीमुनी हे अतिथी देवो भव असे मानणारे होते. एवढे मोठे सैन्य आणि राजाला पाहून महर्षी जरा भांबावूनच गेले, पण नंतर मात्र त्यांनी राजाचे स्वागत एकदम थाटामाटात केले. विविध प्रकारची व्यंजने असलेले राजसी भोजन खाऊ घातले. मग राजाला प्रश्न पडला, हा आश्रम तर किती छोटा आहे, ना इथे जास्त संसाधने आहेत ना एवढे काम करण्यासाठी माणसे. मी जरी मनात आणले तरी एवढे मोठे भोजन माझ्या महालात सुद्धा जेवायला घालू शकत नाही. मग महर्षीने एवढे सगळे इतक्या लवकर अरेंज केले कसे? 100% कुछ तो बात है. मग त्याने आपल्या सचिवाला बोलवले आणि त्याला माहिती काढण्यासाठी पाठविले. काही वेळाने सचिव हा माहिती गोळा करून आला आणि राजाला म्हणाला, महाराज, येथे काही फारसे नाही, पण येथे एक कपिला नावाची चमत्कारिक गाय आहे आणि मला वाटते की हे सर्व या गायीनेच दिले आहे. मग काय, राजाने महर्षीकडे याबाबत गप्पांच्या ओघात चौकशी केली. तेव्हा महर्षी म्हणाले, माझ्याकडे एक कामधेनू आहे. आम्ही सर्व तिला प्रेमाने कपिला म्हणतो. ही गाय मनोवांछित वस्तू देण्यास आणि संपूर्ण विश्वाला भोजन घालण्यास सक्षम आहे. तुमचे आणि तुमच्या सेनेचे राजसी थाटात आदरातिथ्य मी फक्त कामधेनूमुळेच करू शकलो. मग काय, सहस्रबाहूच्या मनात कामधेनू गायीबद्दल लोभ उत्पन्न झाला. ही कामधेनू माझ्याकडे हवीच. मग त्याने महर्षींना डायरेक्ट कामधेनूच मागितली, पण महर्षीने कामधेनू देण्यास नकार दिला. तर सहस्रबाहू म्हणाला, तुम्ही हजारो कामधेनू उत्पन्न करू शकता, ही कामधेनू मला देऊन टाका, यातच तुमचे हित आहे. महर्षी म्हणाले, ही कामधेनू मी उत्पन्न केली नाही तर श्रीकृष्णाने ब्रह्मदेवांना, ब्रह्मदेवांनी माझे पिताश्री भृगूंना आणि माझ्या पिताश्रींनी मला दिली आहे. ही माझी पैतृक संपत्ती आहे आणि माझा जीवन चरितार्थ चालविण्याचे एकमेव साधन आहे.
त्यामुळे मी ही तुला देऊ शकत नाही. मग काय, राजा हट्टाला पेटला आणि त्याने महर्षीबरोबर युद्ध सुरू केले. इकडे महर्षीच्या आज्ञेने कामधेनूने खूप मोठी सेना उत्पन्न केली. या सेनेने सहस्रबाहू आणि त्याच्या सेनेचा पराभव केला आणि ही सेना परत अदृश्य झाली. पण राजाला कामधेनू हवीच होती, म्हणून तो आपल्या राजधानीत परत गेला आणि परत सेना एकत्रित करून परत आला आणि त्याने महर्षीच्या आश्रमावर अचानक हल्ला केला आणि कामधेनूला आपल्या ताब्यात घेतले. हे पाहून महर्षी स्वतः सहस्रबाहूशी युद्ध करू लागले. एकमेकांवर भयानक अस्त्राचा प्रयोग करू लागले. अगदी देवसुद्धा आकाशातून हे युद्ध पाहून स्तंभित झाले होते. मग सहस्रबाहूने त्रिदेवांच्या तेजापासून निर्मित अशा अस्त्राचा महर्षीवर प्रयोग केला आणि महर्षी हे जागेवरच कोसळले आणि त्यांची प्राणज्योत मावळली. हे पाहून कामधेनू गायब झाली आणि गोलोकात श्रीकृष्ण यांच्याकडे गेली. इकडे सहस्रबाहू शोधत बसला, कामधेनू कुठे गायब झाली. खूप शोधल्यानंतर सुद्धा त्याला कामधेनू न सापडल्यामुळे त्याला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला. राहून राहून तो विचार करू लागला, आपण उगीचच महर्षीबरोबर युद्ध केले ना आपल्याला कामधेनू मिळाली, वरून महर्षीच्या हत्येचे पाप लागले. त्याने तेथेच प्रायश्चित्त करून तो आपल्या राजधानीत परतला. इकडे आपल्या पतीच्या मृत्यूची वार्ता कळताच रेणुकाने आपला पुत्र राम याला हाक मारायला सुरुवात केली. राम, तू कुठे आहेस? लवकर ये. आपल्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्या पापी नराधम राजाने तुझ्या पित्याची हत्या केली आहे. आईच्या या आर्तहाकेने रामाची समाधी भंग पावली. तो मनाच्या वेगापेक्षा जास्त वेगाने तेथे आला. आपल्या पित्याची अशी अवस्था पाहून संतापाने त्याचे डोळे लाल झाले. तो म्हणाला, कुणी केले हे नीच कृत्य? त्याला मी जिवंत सोडणार नाही. सांगा, कुणी केले हे सर्व? महर्षीच्या आश्रमात राहणाऱ्या लोकांनी सर्व वृत्तांत सांगितला. राम एवढा चिडला की तो सहस्रबाहूला मारायला निघाला. आई रेणुकाने त्याला अडवले आणि म्हणाली, राम, तो एक महाबलाढ्य महापराक्रमी राजा आहे. आपण निर्बल ब्राह्मण आहोत, त्यामुळे आपला पराभवच होणार. तू जाऊ नकोस. पण रामाच्या मनात प्रतिशोधाची भावना जागृत झाली होती. माझ्या पित्याची हत्या करणाऱ्याला मी जिवंत सोडणार नाही. तेथेच त्याने प्रण घेतला. ज्याप्रमाणे माझ्या पित्याच्या शरीरावर 21 घाव आहेत, त्याप्रमाणे मी या पृथ्वीला 21 वेळा निक्षत्रिय करीन आणि ज्यांनी ज्यांनी सहस्रबाहूला या नीच कृत्यात मदत केली आहे त्यांच्या वंशाचा नाश करीन. आश्रमात राहणाऱ्या लोकांनी त्याला खूप समजावले, पण त्याने ऐकले नाही. मग त्याचे आजोबा भृगु तेथे आले आणि त्यांनी समजावले, अगोदर तू तुझ्या पित्याचे क्रियाकर्म कर आणि मग तुला जे करायचे ते कर. आपल्या पित्याचे क्रियाकर्म केल्यावर राम विचार करू लागला, काय करावे, कसे सहस्रबाहूला मारावे, कसा आपला प्रण पूर्ण करावा. पण काही न सुचल्याने त्यांनी शेवटी महादेवांची आराधना सुरू केली.
महादेव हे त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि रामाने त्यांच्याकडे आपल्या पित्याच्या हत्याराचा पराभव करण्याचा आणि पृथ्वीला 21 वेळा निक्षत्रिय करण्याचे वरदान मागितले. तेव्हा महादेवांनी त्याला परशु नावाचे एक अस्त्र दिले, तसेच भगवान श्रीहरी यांचा मंत्र आणि कवच दिले आणि अनुष्ठान करण्यास सांगितले. तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असा आशीर्वाद देऊन ते अंतर्धान पावले. रामाने नर्मदा तीरावर श्रीहरीच्या मंत्र आणि कवचाचे अनुष्ठान केले. मग सहस्रबाहूला युद्धासाठी ललकारले. अगोदर सहस्रबाहूने युद्ध करण्यास नकार दिला. त्यावेळी माझी बुद्धी भ्रमित झाल्यामुळे माझ्याकडून हे निष्कृत्य घडले. पण परशुराम हे युद्ध करू इच्छित होते म्हणून सहस्रबाहू हा युद्धाला तयार झाला. सहस्रबाहूच्या पत्नीने आपल्या पतीला युद्ध न करता परशुरामाची क्षमा मागावी असा सल्ला दिला. पण परशुराम आपल्याला क्षमा करणार नाही म्हणून आपल्याला युद्ध करावेच लागेल म्हणून त्याने आपल्या पत्नीचा सल्ला नाकारला. मग रणक्षेत्रावर परशुराम आणि सहस्रबाहू आमने सामने ठाकले. भयंकर युद्ध झाले. सर्व देवता हे युद्ध आकाशातून स्तंभित होऊन पाहत होत्या. कोणी कोणाला कमी नव्हते. पण शेवटी परशुरामाने आपला परशु चालवून सहस्रबाहूच्या सहस्रबाहू कापल्या, त्याचे मस्तक उडविले आणि त्याचा वध करून आपल्या पित्याच्या हत्येचा बदला घेतला. अशाच प्रकारची त्याने अनेक युद्धे केली. आपले परशु हे अस्त्र वापरून परशुरामाने पृथ्वीला 21 वेळा निक्षत्रिय केले आणि आपला प्रण पूर्ण केला. अशा प्रकारे फ्रेंड्स, एका छोट्याशा लोभापायी सहस्रबाहूसारख्या महाबलाढ्य पराक्रमी राजाचा अंत झाला. म्हणून आयुष्यात कधीही कुठल्याही वस्तूचा लोभ करू नये. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.